निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी ओबीसींचा बळी दिला जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. राज्य सरकारने नुकताच मराठा समाजाबाबत एक अध्यादेश जारी केला आहे. मात्र हा अध्यादेश ओबीसी बांधवांवर अन्याय करणारा असल्याचे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री यांनी स्वतःचं समाधान करून घेतलं तरी राज्यातील छोट्या समाजाला उद्ध्वस्त करायचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, पण ते ओबीसीमधून नाही असे सांगण्यात येत होते. पण सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे ओबीसीमध्ये संख्या वाढणार. ओबीसींना मिळणारे आरक्षण 27% आहे. त्यात 1.5 कोटी लोक आले तर छोटे मोठे समाज राजकारणातून बाद होतील. सामाजिक अन्याय या समाजावर होईल. नोकरीत नगण्य स्थान मिळेल. तसेच ओबीसी जाती उद्ध्वस्त करणार असल्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले.
ओबीसीच्या वर हा एक मोठा आघातच आहे. तुम्ही एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्श करून मुख्यमंत्र्यांनी स्वतःला समाधान मानून घेत असले तरी दुसरीकडे मात्र छत्रपती शिवराय हे बहुजनांचे राजे होते आणि राज्यातील छोट्या मोठ्या समाजाला उद्ध्वस्त करायचा निर्णय या सरकारने घेतला आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात कोणाचंच दुमत नव्हतं, परंतु ते ओबीसीमधून नको अशी भूमिका वारंवार आम्ही मांडली आणि सरकारने सुद्धा त्या भूमिकेवर ठाम होते. परंतु कालचा अध्यादेश मात्र सगळे सोयऱ्यासह हा जो काही निर्णय झाला, किमान 1.5 कोटी ओबीसीमध्ये ही संख्या आता वाढणार आहे. आरक्षणाची मर्यादा आता 50%च आहे आणि ओबीसीला मिळणारं आरक्षण हे विजयंतीसह 27% आहे. आणि यामध्ये जर 1.5 कोटीचा जर भाव 1.5 कोटीचा लोकांचा पुन्हा ओबीसीमध्ये प्रवेश झाला किंवा त्यांना सामावून घेतलं तर मात्र छोटे मोठे समाज हे राजकारणातून पूर्णतः बाद होतील. त्यांचं अस्तित्व राजकारणात शिल्लक राहणार नाही आणि सामाजिक अन्यायाला या समाजाला पुढे सामोरं जावं लागेल आणि हा समाजाचा आवाज हा निश्चितपणे दाबला जाईल. त्या पलीकडेही जाऊन सांगतो की एक तर नोकरीच्या संदर्भात सुद्धा या समाजाचं स्थान आता ओबीसीचं नगण्य असणार आहे. हे येणाऱ्या काळामध्ये दिसेल. भविष्यामध्ये या 200-374 जाती ज्या काही आहेत, 375 जाती ओबीसीच्या महाराष्ट्रातल्या, त्या सर्व जातींना उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे.
आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान या 12 बलुतेदार 18 पगड जातींचा प्रचंड नुकसान होणार आहे. यांना मुळापासूनच उद्ध्वस्त करण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. मी 50%च्या वर आरक्षण मर्यादा वाढवून का देत नाही? तुम्ही यामध्ये ओबीसीमध्येच घालून का देता? आणि तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी ओबीसी समाजाला बळी का देताय? ते टिकणार नाही. पण आताही ओबीसीचं नुकसान झालं, उद्या होणाऱ्या निर्णयानंतर या मराठा समाजाचंही नुकसान होणार आहे. दोन्हीकडूनही त्या लोकांना होईल. पण आज तर या लोकांनी निवडणुका मारून नेण्यासाठी ह्या जो काही खेळ केला त्यामध्ये मात्र ओबीसीचा बळी जातो आहे.